येत्या 2024ची लोकसभा निवडणूक नाशिक लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून दिनकर अण्णा पाटील यांना द्यावी या मागणीसाठी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील ग्रामस्थांनी भाजपा पक्षाच्या वरिष्ठांना विनंती केली आहे. त्यांनी सांगितले, राजकारण करत असताना आध्यात्मिकची आवड असलेला नेता, तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते, तसेच कुठल्याही जाती धर्माचा कार्यक्रम असो, अण्णा आमच्या गावाला मदत करत असतात. जर भविष्यात खासदार झाले तर आमच्या गावातील विकास हा फार मोठा आधार होईल. या हेतूने त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना विनंती केली आहे. या प्रसंगी गावकऱ्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
नमस्कार, मी प्रवीण खंडेराव आवारी, राहणार नांदूर वैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. येथील मी 10 वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य असून सोसायटी सदस्यसुद्धा देखील आहे तेथील. मी आमच्यावर 2016मध्ये खोटे गुन्हे दाखल झाले होते. त्यावेळेला आम्ही प्रत्येक राजकारण्यापर्यंत आम्ही जाऊन खासदार, आमदार असो, कुणी असो, त्यांच्यापर्यंत आम्ही आर्थिक मदतसाठी आम्ही हात पसरवले होते. परंतु आम्हाला कुठंच कुणीच आम्हाला एक रुपयाची मदत न करता उलट आमच्यावर उलटसुलट गोष्टी करून आणि प्रचारासाठी आमचा वापर केला त्यावेळेला, परंतु आम्हाला कुणीच दाद दिली नाही. त्यानंतर आम्ही 2019मध्ये दिनकर धर्माजी अण्णा पाटील यांच्याकडे आम्ही आल्यानंतर आम्ही त्यांना सर्व हकीकत सांगितली. गेल्या इगतपुरी तालुक्यामध्ये, त्र्यंबक तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्या इथं 2016मध्ये बऱ्याचशा लोकांना खोटे गुन्हे दाखल झाले, परंतु हालाकीची परिस्थिती असल्यामुळे वकिलाची आम्ही फी पण नाही देऊ शकलो. तर अशा लोकांसाठी त्यांनी मोठमोठी रक्कम वकिलांनी प्रत्येकाला सांगितली होती. तर अण्णांच्या कानावर सांगितलं तर त्यांनी आमच्यासाठीच नव्हे तर त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, सिन्नर तालुका ज्यांच्या ज्यांच्या खोटे गुन्हे दाखल केले अशा लोकांसाठी मोठमोठी रक्कम होती. अण्णांनी मागे पुढं विचार न करता जनता दरबारामध्ये आम्हाला त्याच दिवशी वन टाईम रक्कम देऊन वकिलांची आमची खूप खूप मोठी मदत केलेली आहे. मराठा समाजच सोडा, पण इतर समाजांचे सुद्धा त्यांनी जवळजवळ 125 मंदिरं बांधलेले. त्याच्यामध्ये मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यांसाठी असो, विना हे असो, भरपूर मदत त्यांनी केलेली. ते जातीवाद न बघता सर्वांसाठी काम करणारे आणि वारकरी संप्रदायाचा नाशिकमध्ये इतका मोठा कार्यक्रम केला आणि स्वतः ते महानुभाव पंथाचे असल्यामुळे महानुभाव पंथाचासुद्धा त्यांनी जवळजवळ एक 10 एक दिवस कार्यक्रम मोठा संख्येने लोकं पण उपस्थित होते. खूप मोठा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला होता. असे असो, बैलगाड्या शर्यत असो, खेड्यागावांमध्ये आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये कितीतरी बैलगाड्या शर्यत भरल्या, त्याच्यासाठी त्यांनी खूप लोकांना प्रोत्साहन देतात, कारण ते एक हाडाचे शेतकरी आहेत. हाडाचे शेतकरी असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टीची कल्पना आहे आणि आम्हाला पक्ष माहीत नाही.
अण्णा हे पक्ष बघून कोणाचं काम करत नाही, जात बघून कोणाचं काम करत नाही. आज सकाळी जनता दरबार भरतो 2 तास, संध्याकाळी 2 तास, आणि तिथं आम्ही विचारल्या गेल्यानंतर जनता दरबार हा नुसता राजकीय धोरण म्हणून नव्हे, तर त्या ठिकाणी त्या माणसाचा पूर्ण समस्या सोडवल्यानंतरच ते दम मारतात. आणि त्यांना मुळात म्हणजे विषय असा आहे का प्रत्येकाचं नाव, गाव, राहणार कुठला, हे इतक्या तालुक्यातून कुठला आला हे पण त्यांना माहीत राहतं. आणि एक ते एक निर्व्यसनी माणूस आहेत, पैलवान जरी असले पण निर्व्यसनी आहे आणि खूप त्यांचं इतकं कार्य आहे. आणि BJP आम्ही हात जोडून एकच आव्हान आणि विनंती पण करतो, अशा माणसाला जर तुम्ही तिकीट दिलं तर विजय हा निश्चित होणार, अन्यथा विजय इथं दुसऱ्या कोणाचा लागणार नाही. पक्ष कोणताही असो, आज अण्णांना तिकीट जरी नाही दिलं तरी आम्ही अण्णांच्या पाठीमागं कुठल्याही पक्षातून आम्ही उमेदवार आम्ही फॉर्म भरणारच. अण्णांनी जरी नाही म्हटले तरी आम्ही अण्णांचा फॉर्म भरणार. आम्ही शेतकरी वर्ग म्हणून सांगतो, BJPने त्यांना तिकीट दिलंच पाहिजे, एवढं हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सचिन गरबे, नांदुरवैद्य गावचा रहिवासी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. तर इथं मागच्या पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे बाळू मुसळे यांचं घर पडलं होतं, तर त्यांना रस्त्यावर राहायची वेळ आली होती. तर ते मंदिरात राहत होते. तिथं भरपूर राजकीय नेते पुढारी भरपूर येऊन गेले, फक्त पाहून गेले, कुणी काही मदत केली नाही. तर तसंच मी दिनकर धर्माजी पाटील यांच्या कानावर ही गोष्ट टाकली, तर तिथं घटनास्थळी अण्णा आले, अण्णांनी ते बघितलं तिथं काय आहे काय नाही काय नाही झालं. तर अण्णांनी मोठी रक्कम बाळू मुसळे यांना तिथं दिली, रोख रक्कम तिथं दिली. तसंच आमच्या पुढं वंजरवाडी गाव आहे, त्या वंजरवाडी गावात पण रिटायर आर्मी मॅन आहे, अपंग आहे ते, त्यांची तिथं टपरी होती, तर ती टपरी पण त्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेली तिथं त्या पुरामध्ये. तर तिथं पण अण्णा घटनास्थळी जाऊन तिथं त्यांनी रोख रक्कम त्या व्यक्तीला दिली. हे नाही बघितलं का तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही ठेवता अण्णांनी एकदम निस्वार्थपणे त्यांना मदत केली तिथं पण.
तसंच
ओके, स्टार्ट.
तसेच दिनकर धर्माजी अण्णा पाटील हे गेल्या 40 वर्षापासून निस्वार्थपणे म्हणजे असे जे काही लोक त्रस्त आहे बुवा कोणते कसल्या गरजेनी, तर त्यांना अण्णा मदत करताय बुवा वेळच्या वेळी. असं नाही का मग तो कोणत्या धर्मातला असो सगळ्यांना मदत करताय अण्णा. तसेच नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी दिनकर धर्माजी पाटील यांना लोकसभेतून उमेदवारी जाहीर करावी, तर आमच्या सगळ्या जनतेची इच्छा आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, इगतपुरी.